दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतामध्ये अनेक पेन्शन योजना राबवल्या जातात, परंतु सध्या लाभार्थ्यांना एकही योजनेचा लाभ होत नसल्याचं समोर आलंय. संजय गांधी पेन्शन योजना, इंदिरा गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना अशा प्रकारे महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्व स्तरावरील गोरगरीब, निराधार, वृद्ध, दिव्यांग व्यक्तींसाठी पेन्शन योजना अनेक वर्षापासून शासनाकडून राबवण्यात येतात, परंतु लाभार्थ्यांना पेन्शन मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपासून सदर योजनेचे काम बंद आहे. सुमारे सात ते आठ महिन्यापासून एकही मीटिंग झालेली नाही. त्यामुळे अर्जदार हे दररोज येऊन कार्यालयात संबंधित अधिकारी यांची भेट घेतल्यानंतर त्यांना एकच उत्तर मिळते की मीटिंग अद्यापपर्यंत झालेली नाही. ऑफिसमध्ये अर्जाचे गठ्ठे पडून आहेत, मीटिंग झाल्यावरच प्रकरणे मंजूर होईल अशा प्रकारे उत्तर लाभार्थ्यांना दिले जातात. याबाबत उपजिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांची भेट घेऊन त्यांच्याशी लाभार्थ्यांनी चर्चा केली असता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी माहिती अधिकार जिल्हाध्यक्ष देविदास आंबिलकर, शहर अध्यक्ष रमेश पाथरे, जिल्हा सचिव भास्कर साळवे आदींनी व्यथा मांडली. याप्रसंगी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.